मुख्य करून जे विषय दिलेले आहेत त्या विषयामध्ये ऊस जातीची ओळख, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्याचं नियोजन याविषयी मला बोलायचं आहे. दुसरा विषय दिलेला आहे की ऊस उत्पादन वाढ करत असताना आपल्या शुगर फॅक्टरीला अनुसरून ज्या काही ऊस विकास योजना आहेत त्या दृष्टिकोनातून मला आपल्यासमोर बोलायचं आहे. तिसरा विषय मला बोलण्यासाठी दिलेला आहे ती म्हणजे सद्यस्थितीमध्ये आपल्या ज्या लागणी झालेल्या आहेत, ज्या नोंदी झालेल्या आहेत, जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यामध्ये अपेक्षित साखर उतारा किती आला पाहिजे, त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्या जाती कधी तुटल्या पाहिजेत आणि भविष्यामध्ये त्या जातीची लागण कधी झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मी आपल्यासमोर बोलणार आहे. आणि एक चौथा विषय मला बोलण्यासाठी दिलेला आहे तो म्हणजे आपल्या भागामध्ये चांगल्या प्रतीचं बियाणं मिळत नसल्यामुळं ऊस बेनामळा बेनेमळा व्यवस्थापन कसं करावं आणि त्याचं महत्त्व काय आहे या प्रामुख्यानं तीन चार टॉपिकवरती मी बोलणार आहे. आणि आमचे मित्र कार्यकारी संचालक आदरणीय आबासाहेब पाटील साहेब ऊस तोडणी यंत्राने ऊस तोड व्यवस्थापन आणि साखर उतारा वाढीसाठी महत्त्वाच्या काही टिप्स आहेत याविषयी माझ्या व्याख्यानानंतर आदरणीय आबासाहेब पाटील साहेब बोलणार आहेत. वास्तविक पाहता वेळेअभावी पीपीटी तयार करायला वेळ मिळाला नाही. माझी पीपीटी ही हिंदीमधली आहे, ही आपण सगळ्यात शेवटी बघू, त्याकडे न बघता मला आपल्या भागामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये काम करत असताना ज्या काही आपल्या भागामध्ये समस्या आल्या किंवा किंवा आपल्या भागामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या विषयाला मी हात घालणार आहे. आणि आदरणीय साहेब आल्यानंतर साहेबांच्या परवानगीनं माझं जे काही प्रेझेंटेशन आहे त्याविषयी मी आपल्यासमोर बोलणार आहे. आता ट्वेंटी वन शुगर एक दोन च्या ऊस विकास अधिकाऱ्यांनी त्यांचा लेखाजोखा मांडला, त्यांच्या समस्या मांडल्या, त्यांच्या ज्या समस्या आहेत, माझा जो अभ्यास आहे त्या समस्या मी आपल्यासमोर मांडणार आहे. ट्वेंटी वन युनिट दोनचे सीडीओ अतिशय उत्तमरित्या त्यांनी आपल्या भागामधल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मी माहिती सांगत असताना आपल्याकडे जर पेन आणि कागद असेल, आजचं हे फक्त ऐकायचं नाही, आपल्याला काही नोंदी सुद्धा ठेवायच्या आहेत, काही गोष्टी लिहून सुद्धा ठेवायच्या आहेत. त्यामुळं ज्या समस्या मी आपल्यासमोर बोलणार आहे त्या तुमच्या समस्या आहेत, त्यामुळं त्या समस्या आणि त्याच्यावरती उपाय नंतर आपण चर्चा करणार आहोत, ते आपण सुद्धा लिहायला हरकत नाही. पहिल्यांदा मी समस्या आपल्यासमोर मांडणार आहे, कारण त्याच्यावरती आपल्याला चर्चा करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली समस्या आहे आपल्या भागामध्ये ती म्हणजे ऊस जातींची भेसळ.